भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर पालघर जिल्ह्यात वाढवण इथं एक महाकाय बंदर उभारलं जाणार आहे हे आपल्याला माहितीच आहे. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरालगतच हे बंदर असल्यामुळे मुंबई आणि आजूबाजूचा परिसर, महाराष्ट्र आणि भारताला विकासासाठी एक नवीन दालन खुलं झालेलं आहे. भारत देशाच्या विकासात हे बंदर महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. पण या बंदरालगतच आणखीन एक शहर वसवण्याचं नियोजन आहे. हा प्रकल्प कसा असेल, महाराष्ट्र सरकारचं यामागचं नियोजन काय असणार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने 107 गावातले 512 चौरस किलोमीटर क्षेत्राचा विकास केंद्रात समावेश करण्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर वाढवणजवळ आणखीन एक मुंबई बनेल. शेती, उद्योग, लॉजिस्टिक्स अशा अनेक क्षेत्रांना भरभराटीचे दिवस आणण्याची क्षमता या बंदरामुळे निर्माण होणार आहे. त्यामुळे हे बंदर महाराष्ट्रच नव्हे तर देशाच्या विकासासाठी पायाभरणी ठरणार आहे. आज JNPT बंदर देशातलं सर्वात महत्त्वाचं बंदर आहे. विदेशाशी व्यापार उद्योग वाढल्यामुळे JNPT बंदरावरचा ताण सातत्याने वाढत होता. त्यामुळे आणखीन एका बंदराची गरज महाराष्ट्राला भासत होती. इथे वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावेल. बंदरामुळे विकासाची संधी लक्षात घेत राज्य सरकारने 13 गावातील 33.88 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये विकास केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वाढवण हे जगातल्या पहिल्या 10 मोठ्या बंदरांपैकी एक असेल. या बंदरामुळे भविष्यात वाढवण आणि पालघरचा विकास झपाट्याने होणार आहे. ही बाब लक्षात घेता इथे अनेक सुविधा विकसित करणं आवश्यक आहे. त्यातून सरकारने वाढवण विकास केंद्राचा निर्णय घेतलाय. आता वाढवणजवळ नवीन शहरं वसवण्यासाठी काय केलं जाणार आहे ते समजून घेऊया. MSRDC 388 kilometre लांबीचा कोकण द्रुतगती महामार्ग आणि 498 किलोमीटर लांबीचा रेवस रेडी सागरी किनारा मार्ग बांधणार आहे. या प्रकल्पालगत 105 गावातील 449.3 चौरस किलोमीटर क्षेत्रावर 13 विकास केंद्र होणार आहेत. त्यासाठी MSRDC विशेष नियोजन प्राधिकरण आहे. या विकास केंद्रांमध्ये वाढवण विकास केंद्राचाही समावेश आहे. आंबिस्तेवाडी, वसगाव, वरोर, ताडियाले, धुमकेत, गुंगावडा, पोखरण, बडे पोखरण, चांदेगाव आणि धाकटी डहाणू अशा 11 गावांमधील 33.88 चौरस किलोमीटर क्षेत्रावर विकास केंद्रांचं नियोजन आहे. आता थेट 512 चौरस किलोमीटर इतक्या मोठ्या क्षेत्राचा विकास करावा असा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. जमीन वापर नकाशा, अधिसूचित क्षेत्राचं सर्वेक्षण आणि अन्य अभ्यास या कामांना सुरुवात झालेली आहे. ही कामं झाल्यानंतर त्यावर नागरिकांच्या सूचना हरकती मागवल्या जातील.
आंतरराष्ट्रीय दर्जाचं बंदर असल्यामुळे रस्ते वाहतुकीचं नियोजन, कंटेनर डेपो, लॉजिस्टिक पार्क, त्या अनुषंगाने येणारे इतर उद्योग इत्यादींचा विकास आराखडा तयार केला जाणार आहे. वाढवण हे JNPTच्या तिपटीने मोठं बंदर असणार आहे. पूर्ण झाल्यानंतर ते भारतातलं सर्वात मोठं बंदर ठरेल. जगातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये वाढवणचा समावेश होईल. देशात एकूण बंदरांची कंटेनर क्षमता जितकी आहे ती वाढवण्याच्या पूर्ततेनंतर दुपटीने वाढणार आहे आणि 298 मिलियन मॅट्रिक टन इतकी होणार आहे. साहजिकच उद्योगांचा मोठा ओघ महाराष्ट्राकडे वाढणार आहे. वाढवण बंदर महाराष्ट्राला देशाचे ग्रोथ इंजिन म्हणून पुन्हा प्रस्थापित करणार आहे. पालघर, डहाणू, बोईसर या महाराष्ट्रातील तुलनेने मागास असलेल्या भागाचा मोठा कायापालट या बंदराच्या माध्यमातून होणार आहे. औद्योगिक उत्पादनं वेगाने बंदर मार्गे विदेशात जाऊ शकतील आणि साहजिकच महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे. वाढवण बंदर आणि त्यालगतचं शहर उभारताना डहाणू परिसरातल्या पर्यावरणाची काळजी घेण्यात येणार आहे. या बंदराची उपयुक्तता लक्षात घेऊन 15 मच्छीमार संस्थाने या बंदराला आधीच पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्राचं आर्थिक चित्र बदलून टाकणारा हा प्रकल्प वेगाने पूर्ण व्हावा यासाठी महायुती सरकार प्रयत्न करत आहे. मुंबई आणि नवी मुंबईनंतर वाढवण लगत तयार होणारी आणखीन एक मुंबई शहर तुमच्या आमच्या स्वप्ननगरीतलं असेल असं आमची इच्छा आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.